कसली कंप्लेंट केली आहे निवडणूक आयोगाकडे?
हे बघा, स्वतःला NAVI MUMBAI ही जहागीर समजणारे इथे घराणेशाहीतून आलेले जे उमेदवार आहेत संदीप नाईक, हे आता निवडणूक आयोगाला सुद्धा जुमानत नाही असं दिसतंय. कुठलाही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला किंवा निव-, निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय कुठलेही बॅनर लावता येत नाही. त्यांनी ज्या जागा निश्चित करून दिल्या त्याच्याशिवाय कुठल्याही जागेवर बॅनर लावता येत नाही. मात्र बेकायदेशीररित्या संदीप नाईकांनी सत्तावीस बॅनर या मतदारसंघात लावले. त्याची रीतसर तक्रार आज आम्ही निवडणूक आयोगाकडे केली आहे. ताबडतोब हे बॅनर काढले जावेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करावा अशी मागणी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आज आम्ही केलेली.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं आता?
अधिकाऱ्यांनी तात्काळ बॅनर काढले जाईल हे सांगितलंय. आम्ही गुन्हा दाखल करा आणि उमेदवारी अर्ज बाद करा याचाही पाठपुरावा सोबतच त्याच्या केलेला आहे.